तुम्ही करत अमित शाही सांगता कायदा तुम्हाला काम कायदा मान्य नाही का कायदा ला। पाया लागू का तुमच्या पाया लागू म्हणजे परवानगीनं भेटता स्टेज सुरू आहे काय वा वा टाळ्या वाजवा रे सांगतो भाऊ

परवानगी कोणाची आहे परवानग्या परवानगी कोणाची आहे आपली परवानगी आता मागे गेला परवानगी रद्द कशी झाली परवानगी बदल्यावर रद्द कशी केली परवानगी बदल्यावर रद्द कशी केले तोडता पाहिजे पाहिजे गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला अमित शाह हे सांगता का कायदा तोडाचं काम अमित शाह सांगता का कायदा तोड म्हणून अरे अमित शाह जी का कायदा तोळाचा परवानगी मुंबई माझे हे परवानगी वाचवा ना परवानगी परवानगी वाचवा ना माझा विनंती आहे कायदा काप पाच मिनिटं शाल तुम्ही कायदा खूप ना तुम्ही आपल्याला काय सांग आम्हाला परवानगी भेटली की भेटली आपल्याला परवानगी भेटलेली आहे परंतु परवानगी भेटताना आम्हाला परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली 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 पोलाच्या अधिकारच रद्द केले तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य नाही का कायदा मान्य नाही का कायदा पाया लागू का तुमच्या पाया लागू पाहायला परवानगी असून आम्हाला शिकू नका कायदा तुम्ही तोडत आहे तुम्ही कायदा सुरक्षेचा प्रश्न निर्माण आहे तुम्ही कायदा पाहिजे आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय तुम्ही करत तुम्ही

कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं आहे ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा परवानगी दाखवा अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना दाखवा ना आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही तसं रद्द करत आहे म्हणजे परवानगी न भेटत स्टेज सुरू आहे काय वा वा टाळ्या वाजव वाऊ वा ऐकून माननीय तुम्हाला परवानगी आहे का भाजपच्या रद्द्याची परवानगी आहे का तुम्हाला तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला हा मुद्दा नाही भाऊ तुम्ही हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोलतो तुम्ही कसे बोलता चा, चा, कसे बोलता मंत्र्याची सुरक्षा निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागण तेवढे ग्राउंड इथे तिथं घ्यावं तिथं घ्यावं शकत काय त्यांचा विषय आहे त्या पार्टीचा विषय आहे त्या पार्टीचा विषय तुम्ही कसे काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी त्याच्या आमची परवानगी गेली नाही परवानगीला कशी परवानगीचा टेबल ठेवला कशी आला परवानगीचा टेबल ठेवला कशी आला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना साहेब वाचन वाचन परवानगी परवानगी ना आमची परवानगी असताना आम्हाला युवकाणी देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव सुरक्षेच्या कारणास्त त्यांना परवानगीची गरज नाही परवानगी असं बोलणार नाही अनेक प्रकारच्या अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणाल असतात म्हणजे ते त्यांना कायदा लागू नाही असं म्हणा मी असं म्हणणार परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे असं परवानगी आमदार काय हरकत आहे असं बोलायचं गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या परवानगी कुठे आहे ना त्यांच्याकडे परवानगी पत्र ते येतील त्यांची परवानगी इथं तुम्हाला सांगता